संभाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणजेच पुरंदर किल्ला. इसवी सन चौदा मे सोळाशे सत्तावन्न या दिवशी संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला. पुरंदर म्हणजे इंद्र. ज्याप्रमाणे इंद्राचे स्थान बलाढ्य तसाच हा पुरंदर किल्ला. या पुरंदर किल्ल्याच्या सहाय्याने मराठ्यांनी फतेखानाशी झुंज दिली आणि लढाई जिंकली. शिवाजी महाराजांना या पहिल्या लढाईतच मोठे यश प्राप्त झाले. असा हा किल्ला पुण्यापासून केवळ चाळीस किलोमीटरवर आहे. इंडियन मिलिटरीच्या अंडर असल्याने हा किल्ला सकाळी नऊ ते दुपारी पाच पर्यंतच पर्यटकांसाठी ओपन असतो. चला तर मग let's explore Purandar fort. Purandar Killa दोन भागांमध्ये विभागलेला आहे, माची आणि बालेकिल्ला. वीर मुरारबाजी. काही अंतर चालत गेल्यावर समोरच मुरारबाजींचे स्मारक दिसते. शके सोळाशे पासष्ट मध्ये मोगल सरदार जयसिंहाने पुरंदराला वेढा घातला. माचीवर खानाचे आणि मुरारबाजींचे घनघोर युद्ध झाले. त्यामध्ये मुरारबाजी पडले आणि त्याचबरोबर पुरंदरही पडला. हे वर्तमान जेव्हा राजांना कळले तेव्हा त्यांनी जयसिंहाशी तहाचे बोलणे सुरू केले आणि अकरा जून सोळाशे पासष्ट साली इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह झाला, ज्यात तेवीस किल्ले राजांना मोगलांना द्यावे लागले. बिनी दरवाजा. पुरंदर माचीवरील हा एकमेव दरवाजा. नारायणपूर गावातून किल्ल्यावर जाताना हा दरवाजा लागतो, पण सध्या तो बंद केलेला असल्याने इथून तुम्हाला प्रवेश मिळत नाही. बिनी दरवाजा समोरच थोडे पुढे गेल्यावर आपल्याला ब्रिटिशांच्या काळातील चर्च देखील पाहायला मिळते. तिथून पुढे गेल्यावर आपल्याला दिसते ते या गडावरील पहिले शिवमंदिर. त्यासमोरील नंदी देखील खूप रेखीव आहे. थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी एक मंदिर दिसते, त्याचे नाव पुरंदरेश्वर मंदिर. हे मंदिर महादेवाचे आहे आणि साधारणपणे हेमाडपंथी धाटणीचे असावे. इथेही सभामंडपात आपल्याला रेखीव असा नंदी पाहावयास मिळतो आणि मंदिराचा आतील भाग आणि शिवपिंडीचे दर्शन करून मन प्रसन्न होते. पुरंदरेश्वर मंदिरापासून पुढे गेल्यावर पद्मावती तळे लागते.
पद्मावती तळ्याच्या थोडे पुढे गेल्यावर आपण एंट्री करतो म्युझियममध्ये, जिथे आपल्याला स्वराज्यातील किल्ले आणि मावळे आणि त्यांची संक्षिप्त स्वरूपात असलेली माहिती देखील वाचायला मिळते. आणि असे हे म्युझियम खूप छान आणि सुंदर असे मेंटेन केलेले आहे. असा हा किल्ला इंडियन मिलिटरीच्या अंडर असल्याने बालेकिल्ल्यामध्ये जाताना फोन, कॅमेराज काहीच अलाउड नसल्याने ते तुम्हाला तिथे जाऊनच एक्सपिरियन्स करावे लागेल. पुरंदर किल्ला हा इतिहास, वास्तुकला आणि नैसर्गिक सौंदर्याचा संगम असून हा मराठा साम्राज्याचा एक महत्त्वाचा किल्ला होता. हा किल्ला अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार राहिलेला आहे. तसेच सध्या मिलिटरीच्या अंडर असल्याने हा व्यवस्थित ठेवण्यात देखील आला आहे. आणि असा हा किल्ला एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. That's all for today. Thanks for watching till the end.